वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त केदारनाथ उंबरजे परिवाराच्या वतीने दूध वाटप करून आपली सेवा अर्पण करण्यात आली.
वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त वीर तपस्वी चन्नवीर माध्यमिक प्रशाला होटगी यांच्या वतीनं भव्य शोभायात्रा आणि पालखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान ही शोभायात्रा नवसमता सोसायटी शेळगी इथं आल्यानंतर माजी नगरसेवक तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या वतीनं त्यांच्या निवासस्थानासमोर या शोभायात्रेचं तसंच पालखीचं फुलांचा वर्षाव करून जोरदार स्वागत करण्यात आलं. यानिमित्त त्यांच्या निवासस्थानासमोर आकर्षक रंगावली देखील साकारण्यात आली होती. या प्रसंगी काशी जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांचं पादपूजन करण्यात आलं आणि मनोभावे स्वागत करण्यात आलं.
विश्वेश जाताय विश्वादिबीजाय विश्वबन्धाय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं चरणवन्दवन्द्याय मङ्गलं वरचरणीति बोधाय मङ्गलं गुरुरूपधाराय गुरुराजिराजाय हरिबोधदेहाय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं भवमूलभङ्गाय मङ्गलं शिव शिवलिङ्गसङ्गाय मङ्गलं ओमाङ्गलाङ्गाय शिवलिङ्गचूडाय कवितुङ्गसेव्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं काशीपुरेशाय मङ्गलं गवे काशीनाथेशाय मङ्गलम्.
दरम्यान या शोभायात्रेत तसंच पालखी महोत्सवात सहभागी भक्तगण, विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना केदारनाथ उंबरजे परिवाराकडून दूध वाटप करण्यात येऊन आपली सेवा अर्पण करण्यात आली. या प्रसंगी आप्पासाहेब शिवशंकर उंबरजे, सौ भौरम्मा उंबरजे, सौ उज्ज्वला केदारनाथ उंबरजे, विश्वनाथ उंबरजे, सौ दीपाली विश्वनाथ उंबरजे, श्रावणी उंबरजे, चंदन त्रिशूल, आशिष आंबेकर, अभिषेक स्वामी, संतोष अंबुसे, भारत मामड्याल आदींची उपस्थिती होती.